पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे हे गाव राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा आजोळ. अनेक वर्षांनंतर अकरा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी शरद पवार यांनी गोलिवडे गावाला भेट दिली होती. त्यावेळी जिल्हा परिषद शाळेची इमारत आणि सांस्कृतिक हॉल या दोन्ही कामांसाठी निधी देण्याचा शब्द खासदार पवार यांनी दिला होता. त्यानुसार आईच्या गावचे ऋण फेडत पवार यांनी प्राथमिक शाळेच्या इमारतीसाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये तर सांस्कृतिक हॉलसाठी साठ लाख रुपये आणि विविध विकास कामांसाठी दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. सात मार्चला सकाळी दहा वाजता गोलिवडेमध्ये या विकास कामांचा शुभारंभ होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पन्हाळा तालुक्यातील मौजे गोलिवडे या त्यांच्या आजोळी अकरा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी भेट दिली होती. त्यावेळी गावच्या वतीनं पवार यांचा जंगी सत्कार करण्यात आला होता. सत्कारानंतर ग्रामस्थांशी चर्चा करताना विविध विकास कामं करण्याची गरज कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली होती. त्यावेळी पवार यांनी गावच्या विकासासाठी भरघोस निधी देण्याचा शब्द दिला होता. हा शब्द पाळत शरद पवार यांनी वीस दिवसात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीसाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी दिला. तसंच खासदार डी पी त्रिपाठी यांच्या फंडातून सांस्कृतिक हॉलसाठी साठ लाख रुपये उपलब्ध करून दिले. खासदार पवार यांच्या फंडातून सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून त्याची ऑर्डर सुद्धा दिली आहे. गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी दहा वाजता गोलिवडेमध्ये विकास कामांचा शुभारंभ होणार आहे. यावेळी खासदार शरद पवार हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधणार आहेत, असं राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पवार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला महापौर सरिता मोरे, बाबासाहेब पाटील असुर्लेकर, भैया माने, सुहास साळोखे, जयकुमार शिंदे, अवधूत अपराध, गोलिवडेचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते.